भाऊ, कुठेतरी असं म्हटलं जात आहे की माझ्या भाच्याला कारण नसताना अडकवलंय, खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत आणि
थेट गिरीश महाजनांवरती आरोप केलेले आहे त्यांनी, एकनाथ खडसेंनी.
आरोप केला एकनाथ खडसेंनी.
असं आहे की त्यांची जीवनशैली तशी आरोप करायची आहे. 7 वर्ष जेलमध्ये राहिला, कोर्टामध्ये अनेक वेळा त्याच्यावाले जामीनसाठी अर्ज ठेवला गेला, त्या टायमाला जामीन का नाही झाला? शेवटी माननीय न्यायाधीशांनी, सन्माननीय न्यायाधीशांनी त्यावेळेस सगळे फॅक्ट पाहूनच केले असतील ना. शेवटी नैसर्गिक न्याय तत्वामध्ये 100% एव्हिडन्स जर नसतील तर एखादा म्हणजे 100 गुन्हेगार सुटले चालेल, पण एखादा निर्दोषाला शिक्षा होऊ नये या तत्वावर त्यांची जरी आज निर्दोष मुक्तता झाली असेल तरी त्या आरोपातून निर्दोष मुक्तता झालेली नाही असं मला वाटतं.
त्यांनी म्हटलं भाऊ की निर्दोष सुटलेत म्हणून.
हो, मान्य आहे, माननीय न्यायालयाने त्यांना निर्दोष सोडलं ते मला मान्य आहे, ते निर्दोष सुटले, पण 7.5 वर्ष वारंवार त्यांनी जामीनसाठी अर्ज केल्यावर माननीय न्यायालयाने जामीनचा अर्ज नाकारलेला आहे ना. त्यामध्ये गिरीश महाजन कुठून आले? जेव्हा तो प्रकरण झालं त्या टायमाला गिरीश, तुम्ही तर सत्तेत होता, 16ला तुम्ही मिनिस्टर होता, आणि हा कुरणकर कोण आहे? तुमचा बगलबच्चा. कुरणकरला इतके मोठे मोठे पदं वारंवार मिळाले का? तर ते आणखी जाऊन पुढे जाऊन चौकशी करायची जर प्रयत्न केला ना, कुरणकरचे कोणाचे CDR तपासले त्या टायमाला लक्षात येईल की खऱ्या अर्थाने हा कुरणकर इतका गुन्हेगार माणूस, इतक्या पोलीस प्रशासनाच्या एवढ्या मोठ्या पदावर कोणाच्या आश्रयानं गेला, कोणाची त्याला ताकद होती, LCBची किती पदं त्यांनी भूषवले, किती मोठ्या मोठ्या पोस्टवर तो होता, त्याची संपत्तीची जर माहिती घेतली तर लक्षात येईल आणि त्याला कोणाचं खऱ्या अर्थानं पाठबळ होतं. ह्या सगळ्या गोष्टी जर विचार केला तर कुठल्या कुठे जातील. पण काय असतं, काहीतरी आरोप करायचे म्हणून काही पण आरोप करायचे. मान्य गिरीश भाऊंनी जिल्ह्यामध्ये खूप चांगलं राजकारण करण्याचा प्रयत्न आजपर्यंत केला असं मला वाटतं, किंवा सगळेच लोक, सगळे लोकप्रतिनिधी असतील चांगलं राजकारण करता. उपद्रव मूल्य कमी असतं, पण काही लोकांचं उपद्रव मूल्य खूप आहे. त्यांच्याकडून फक्त आरोप आणि खालच्या दर्जाचे आरोप सहन करण्याची आपल्या जळगाव जिल्ह्यात सहन पडलेली आहे, सवय पडलेली आहे. तर अशा पद्धती आरोप करतीलच ते.
मी जमीनदारांचा मुलगा आहे, मी जमीनदाराचा मुलगा आहे असं एकनाथ खडसे म्हटले.
गिरीश महाजन दलाली करतायत बा.
आणि गिरीश महाराज.
अहो मला नका सांगू, मी मुक्ताईनगरमध्ये त्याच गावच्या बाबळीन त्याच गावची बोरे, मला नका सांगू हे किती एकर जमीन तुमच्याकडे होती, माझ्याकडे सगळे पुरावे. तुम्ही एका दिवशी या समोर समोर तुम्हाला दाखवतो. 34 एकर जमीन होती, 100 एकर जमीन कुठून आली? 34 एकर जमीन होती, पुरावे माझ्याकडे, पुराव्याने बोलेल मी, कागदपत्र तुम्हाला पुरावे पाहिजे, पुराव्याने बोलेल. आणि जमीनदाराचा पोरगा होता तर चांगला आहे, तुम्हाला शुभेच्छा आहे आमच्या. तुम्ही सोन्याच्या चमचा घेऊनच जन्माला आले. मुक्ताईनगर, कोथळी गाव, सारबर्डी गाव, हरताळे गाव, मुक्ताईनगर गाव तुम्हाला पाहिलं आहे, त्याच्यामुळे ते आम्हाला सांगण्याची गरज नाही. तुम्ही गिरीश भाऊंना तुम्ही सांगा ते काय असतील ते. पण आम्ही सर्वसामान्य कुटुंबात आलो आहे, आम्ही सर्वसामान्य कुटुंबातून मेहनतीने आज पुढे गेलो. तुम्ही जर आज बघितलं, आजचे जीवनमान बघितलं ना, तर परवाच्या दिवशी म्हणजे मी माझं तो 1992मध्ये लग्न झालं. 1992मध्ये माझा ते जे बँजो पार्टी होती ना, ते त्या लोडगाडीवर होती. आज ती बँजो पार्टी कुठे गेली हो? त्याचे जीवनमान उंचवलं, माणसाचं जीवनमान उंचवणार नाही का? पण यांना कोणाचं जीवनमान उंचवलेलं कधीच खपत नाही. यांना स्वतः मोठे झालेले, स्वतःच्या घरामध्ये ते काय असेल सगळे पदं आलेले चालतात, दुसऱ्याकडे गेलं की त्यांची दुखते. अशा माणसाच्या बाबतीत मी काय अपेक्षा ठेवू?
केलेलं होतं की माझ्या भाच्याला 7 वर्ष विनाकारण गिरीश महाजनांमुळे कारागृहात राहावं लागलं. मात्र चंद्रकांत पाटील जे आहेत आमदार, त्यांनी तुमच्या वक्तव्यावर म्हटलं की कुरुंदकर हा अधिकारी कोणाच्या जीवावर मोठा झालेला आहे.
असा एक कुरुंदकर हा सरकारी अधिकारी आहे आणि कुरुंदकर या ठिकाणी माझ्याकडे पोलीस स्टेशनला इन्स्पेक्टर म्हणून होता आणि कुरुंदकरच्या कालखंडामध्येच चंद्रकांत पाटलांच्यावर तडीपारीचे वगैरे गुन्हे दाखल झाले होते. बऱ्याचदा एक 302चाही गुन्हा का 307चा गुन्हा चंद्रकांत पाटलांवर होता. माझ्या मुलाने तो मध्यस्थी करून मिटवला होता. गुन्हेगारी प्रवृत्तीचे माणसं आहे, पण ते मला विचारल्यापेक्षा मी 100 एकराचे पुरावे तर दिलेच आहे. मी म्हटलं होतं की खडसे कुटुंबामध्ये आमच्या 100 एकर जमीन होती. मी नावंसुद्धा घेतलेले होते आमच्या भावांचे वगैरे सगळ्यांचे. आणि आजही उतारे आजही तेवढेच आहे. आज जर तिघा भावांची जमीन काढली त्यातनं कमी नाही आहे. आमच्या वडिलांच्या भावांची जमीन काढली तर काही कमी नाही आहे. मला वाटतं चंद्रकांत पाटलांना माहिती नसावं तर त्याने माहिती करून घ्यावी. त्याची जमीन माझ्याकडे आहे, तो पिढी जात आहे. चंद्रकांत पाटलासाठी मी आत्ता जमीन घेतली नाही. त्यांचे सन्माननीय पिताश्री हे इथं हवालदार होते आणि ते हवालदाराचे चिरंजीव आहे. आता त्यांच्याकडे एवढी मालमत्ता कशी आली, इथे एवढी जमीन कशी झाली, एवढं फ्लॅट वगैरे जे घेतले ते कसे झाले? पण हवालदाराचा मुलगा घेऊ शकतो.
तुमच्यावरती म्हणजे 34 एकरची 100 एकर असा आरोप केलेला आहे त्यांनी की एवढी मालमत्ता.
नाही, 100 नाही 120 एकर जमीन आहे कुटुंबाची आमच्या. 100 फार कमी सांगितले. 120 एकराचे उतारे आजही आमच्या कुटुंबाचे आहे, जे काढू शकतात आणि पाहू शकतात. मला खोटं बोलायची काय गरज आहे? मी जे आहे त्यांनी सांगावं की मी काही हवालदाराचा मुलगा होतो का कशाचा होतो. माझ्या हिशोबावर असेल जमीन ती 34 एकर, पण माझ्या सगळ्या कुटुंबाची जमीन जी आहे त्या कालखंडामध्ये मी अज्ञान पालन होतो आणि 7 वर्षाचा असताना माझ्या वडिलांनी ते जमीन माझ्या नावावर लावलेली होती. म्हणजे असे आमची फॅमिली ही अशी होती, काही एखादा हप्ते घेणाऱ्या माणसाची नव्हती, शेती करणाऱ्या माणसाची जमीन होती. तुमच्याकडे कुठून आले एवढे मालमत्ता, जरा जाहीर करा.
भाऊ
50 खोके सब कुछ ओके म्हणून म्हणतात, त्याच्यामधनं आलं मी समजू शकतो, पण एखादा हवालदाराचा मुलगा हे घेऊ शकतो हे मला मान्य आहे.
भाऊ, गेल्या 7 वर्षापासून निधीअभावी मुक्ताईनगर तालुक्यातील कुरतडी येथील श्री संत मुक्ताई मंदिर जीर्णोद्धाराचं काम अपूर्ण अवस्थेत आहे. या संदर्भातलं पत्र तुम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी यांच्याकडे या ठिकाणी दिलेलं आहे. काय नेमकं?
मुक्ताई तीर्थक्षेत्र विकास योजनेसाठी मी मंत्री असताना एक आराखड्याला मंजुरी दिली होती. त्या आराखड्यापैकी काही पैसा त्या कालखंडामध्ये मिळाला आणि त्यामधनं मुक्ताई मंदिराचे बांधकामसुद्धा झाले. आताही 9 कोटीच्या त्या आराखड्यातले काही पैसे आताही उपलब्ध झाले. हा आराखडा एक आराखडा 100 कोटी रुपयाचा त्या संदर्भामध्ये होता आणि नंतर मंदिराच्या संदर्भामध्ये 25 कोटी रुपयाचा आराखडा होता. या आराखड्याला जिल्हा नियोजन मंडळाच्या मान्यता घेतल्याशिवाय त्याला पैसा पुढचा मिळत नाही असं उत्तर मला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तारांकित प्रश्नाच्या उत्तराच्या संदर्भात सरकारनं दिलेलं आहे. या ठिकाणी 7 वर्ष झाले मंदिरासाठी 1 रुपयासुद्धा मिळालेला नाही सरकारकडून. जो पैसा मिळाला तो आमच्या कालखंडामध्ये जे मंजूर पैसे आहेत त्याच्यामधनं मिळाला. आत्ता जे बांधकामं त्या ठिकाणी काही प्रमाणात सुरू आहे ते पर्यटन विभागाकडनं सुरू आहे, ते तीर्थक्षेत्र विकास योजनेमध्ये नाही. मला असं वाटतं की या संदर्भामध्ये आमदार महोदयांनी जर त्यांना मुक्ताईविषयी प्रेम असेल, श्रद्धा असेल तर सरकारला सांगून मुक्ताई मंदिराचा विकास करावा, त्याचा जीर्णोद्धार करावा, जे अपूर्ण अवस्थेत 7 वर्षापासून आहे.
ठीक.